श्री स्वामी समर्थ. आपल्या न्युमरॉलॉजी सेंटरमध्ये एक उपाय केल्यानंतर झालेला परिणाम म्हणून मी एक त्याचं सांगते तुम्हाला. भरपूर आहे, त्यातलं एक फक्त सांगते की बघ सांगूया म्हणलं आपलं एक म्हणून. तर एक जोडपं होतं, जवळजवळ त्यांना 4, 4, 4.5, 5 वर्षे, 5 वर्षाची मुलगी होती. जोपर्यंत नवरा बायकोंचं होतं तोपर्यंत कधी बायको यायची, राहायची, जायची, असे करत करत 5-6 वर्ष केली त्यांची. मुलगी झाली 5, 4.5, 5, 5 वर्षाची झाली. नंतर त्या दोघांचं बोलणं बंद झालं. नंतर जवळजवळ घटस्फोटापर्यंत आलं, कारण ती इकडे यायला तयार नव्हती, ती पण लग्न करत नव्हती आणि नवरा पण लग्न करत नव्हती. दोघंही नवरा बायको एकमेक दुसरी लग्न करत नव्हते. प्रश्न होता मुलीचा. मग नवऱ्याचं मत कसं होतं की नाही, माझी बहीण असती तर मी असं केलं असतं का, मला वाईट वाटलं असतं, नाही तर मला मला बायकोला सांभाळायचंच आहे. पण बायकोची काहीतरी अडचण असेल, ठीक आहे, त्यांच्या घरचे काहीतरी प्रॉब्लेम असतील, मग येत नव्हते. एकमेकाशी बोलणंसुद्धा नव्हतं ह्या दोघांशी. मुलगी केव्हा तरी फोनवर बोलायची, ते पण झालं. असं करता करता माझ्याकडं पहिले 5-6 महिने येत होते काष्टाताळी करायला. त्याच्यानंतर बोलता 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 झालं तर मग मी म्हणलं आपण तुमचं नेमकं बघूया नाव का, तर मग नाव बघितलं, जन्मतारीख बघितली. नंतर त्यांचं नेम करेक्शन करून दिलं मी आणि सांगितलं एक 4 महिने फक्त तुम्ही संक्रांत होऊन जाऊ देत, नंतर आपण विचार करूया. फक्त तो पण त्या घरात थोडेफार उपाय कराय आणि नेम करेक्शन करून दिलं. बघता बघता एक 4-5 महिने झाले. 4-5 महिन्यामध्ये बायकोचे फोन यायला लागले, एकमेकाशी बोलायला लागले, भेटायला लागले, मुलीला घेऊन भेटायला लागले. त्याच्यानंतर 6 ते 7 महिन्यानंतर दोघांनी ठरवलं की कोल्हापुरात एकत्र येऊन वेगळं राहायचं. जी सासू होती मुलाची आई, तिनं पण मदत केली की ठीक आहे बाबा, तुला वेगळं राहायचं आहे तर वेगळं का राहा, करत तुझा संसार होऊ दे. असतात अशा एकेकांच्या मुलांच्यावर जीव असतो, ते मुलं आईला वाटतं की आपला मुलगा वेगळा राहिला तरी चालेल, पण त्याचा संसार होऊ दे. त्या पद्धतीतली त्याची आई होती. मग सगळा संसार आईनं मांडून दिला, जेवढा तिला शक्य होता तेवढा तिनं दिला. जेवढे बायकोचे दागिने काय तर प्रॉब्लेम होता ते सगळं सॉल्व करून पैशाचा सॉल्व केला, मुलानं सॉल्व केला, आईनं सॉल्व केला, बायकोनं आपले दागिने सॉल्व केला. असं तिघांनी मिळून ज्या ज्या अडचणी होत्या पैशाच्या त्या सॉल्व केल्या. त्याच्यानंतर त्यांनी एक घर घेतलं आणि 1 वर्षाच्या आत म्हणजे आपण नेम करेक्शन केल्यानंतर 1 वर्षाच्या आत दोघंजणं वेगळी राहायला लागले. आल्यानंतर मुलीला 1 लाख रुपये भरून ॲडमिशन घेतलं पहिलीला.
त्या जोडप्यानीच. हां, नंतर मग ॲडमिशन घेतलं चांगल्या शाळेत, मुलगी जायला लागली, सगळेजणं बोलायला लागले. तरी पण सासवा सुना बोलत नव्हत्या. मग सांगितलं बोलतील, होतील, एकत्र येतील, फक्त वेळ द्या, कारण प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायला लागतो आपल्याला. त्याच्यानंतर नेम करेक्शन केलेलं त्याला पण आपल्याला वेळ द्यायला लागतो. असं करत करत त्यांना दुसऱ्यांदा त्यांची मिसेस गरोदर राहिली आणि दुसरं बाळ झालं त्यांना, मुलगी झाली. म्हणजे आत्ता त्यांचा संसार पूर्ण सेट झाला. ना घटस्फोट देण्याची परिस्थिती आहे, ना वेगळं राहण्याची आहे. आता दोन मुली आणि नवरा बायको दोघंजणं आनंदात आहेत. सासू पण त्यांच्या आनंदात आहे. तिच्यामुळं पुढं एक दुसरं मुलगा जरी नसला तर मुलगी तरी आत्ता एक आहे, दोन नाती आहेत, त्यामुळं संसार हे सुखाचा चालू आहे. एक फक्त सांगायचं म्हणून उदाहरण तुम्हाला सांगितलं. श्री स्वामी समर्थ. असंही घडू शकतं. आपल्याला नेम करेक्शनमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्याही अशाही सॉल्व झाल्या तर आपले किती पण मोठे प्रश्न असतील, वेळ लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा विश्वास पाहिजे. तुमचा विश्वास असेल तर सगळं कवर व्हायला मदत होते. स्वामींवर पण आपण विश्वास ठेवला तर स्वामी सगळ्या पुढे अडचणी दूर करतात. आपल्याला कळत पण नाही की हे स्वामींच्या आशीर्वादानं झालं आहे, पण होतात. तसंच आहे, तुम्ही जर वेळ दिला आणि विश्वास ठेवला तर तुमच्या अडचणीवर आपण तोडगा काढू शकतो. श्री स्वामी समर्थ.